नमस्कार, जय शिवराय. मी साक्षीदार या युट्यूब चॅनलमध्ये मी मयूर तांबडे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. नवी मुंबईत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 31stच्या पार्टीनंतर एका पोलिसाची हत्या करून त्यांचा मृतदेह रेल्वे स्थानकालगत टाकण्यात आलेला आहे. विजय चव्हाण असे या पोलिसाचे नाव आहे. या प्रकरणी रेल्वे पोलीस ठाण्यात दोन अनोळखी इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विजय चव्हाण हे पनवेल रेल्वे पोलीस दलात कार्यरत होते. 1 जानेवारी रोजी त्यांचा मृतदेह सापडून आला. त्यांची हत्या झाल्याचे पोलीस तपासात उघडकीस आले आहे. त्यांना रेल्वेने उडवल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. अधिक चौकशीत त्यांची हत्या झाल्याचे समोर आले आहे. 31stच्या पार्टीसाठी विजय चव्हाण हे बाहेर गेले होते. यावेळी अनोळखी इसमांनी त्यांची गळा आवळून हत्या केल्यानंतर त्यांचा मृतदेह रेल्वेखाली आणून टाकल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. या प्रकरणी अनोळखी इसमांविरोधात रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र हत्या करणारे दोघे कोण आहेत आणि त्यांची हत्या कशासाठी करण्यात आली याचा तपास पोलीस करत आहेत. या धक्कादायक घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अशाच प्रकारे पनवेल, नवी मुंबई परिसरातील विविध बातम्या आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.